नमस्कार, आपण पाहतात Khandesh Darpan 24x7.
परीक्षेतील गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी श्री आ.ग. हायस्कूल सावदा येथे कॉपीमुक्त अभियान उत्साहात संपन्न. विद्यार्थ्यांमध्ये नैतिक मूल्य रुजवण्यासाठी आणि परीक्षेचे पावित्र्य जपण्यासाठी सावदा येथील श्री आ.ग. हायस्कूल व ना. गो. पाटील कनिष्ठ महाविद्यालय आणि PM Shri Nanasaheb Vishnuhari Patil Vidya Mandir यांच्या संयुक्त विद्यमाने नुकतेच कॉपीमुक्त अभियान राबवण्यात आले. आगामी बोर्डाच्या परीक्षा आणि शालेय परीक्षांच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांचे प्रबोधन करणे हा या अभियानाचा मुख्य उद्देश होता.
काय उत्तर दक्षिण ध्रुव आहे. विद्यार्थी हा मेहनतीनं पास झाला पाहिजे, स्वतःच्या परिश्रमानं पास झाला पाहिजे. मुळातच विद्यार्थ्याचा आद्य धर्म आहे अभ्यास करणे, आणि अभ्यास करणारा जर विद्यार्थी असेल तर कॉपी हा शब्द यायलाच नको. परंतु कॉपी हा शब्द बी आला, कॉपी मुक्त अभियान हा शब्द पण त्याला जोडला गेला. म्हणजे याचा अर्थ आपण भरमसाठ कॉप्या करतो असं त्याचा अर्थ आहे. आणि ह्या ज्या कॉप्या आपण करतो या कॉपीच्या आधारानं आपण पास होतो आहे असंच चित्र सगळीकडे दिसतं. तुम्ही समोर आहे म्हणून प्रातिनिधिक समोरात तुम्हाला बोललं जात आहे, परंतु हे वातावरण संपूर्ण महाराष्ट्रभर आहे, प्रत्येक शाळेमध्ये आहे. विद्यार्थी मित्र हो, लता मंगेशकर गायिका, ज्येष्ठ गायिका, ओळखताना सगळे? असा कोण आहे की लता मंगेशकरला ओळखत नाही? ओळखता सगळे. लता मंगेशकर यांचं एक भाषण झालं होतं. त्या भाषणामध्ये त्यांचा सत्कार होता. त्या भाषणामध्ये त्यांनी एक वाक्य अधोरेखित केलं होतं, एक वाक्य त्यांच्या तोंडातून आलं होतं आणि त्या वाक्याचा गर्भितार्थ इतका महत्वाचा आहे आणि त्यातल्या त्या विद्यार्थ्याच्या दृष्टीनं तर त्याचं अतोनात महत्व आहे. त्यांच्या तोंडातून जे वाक्य निघालं होतं ते असं होतं, ज्याचं स्वतःचं काही नसतं, नीट लक्ष देऊ नका, ज्याचं स्वतःचं काही नसतं त्याचं करिअर लाईफ शॉर्ट असतं. या वाक्याचा अर्थ कळाला? मराठीमध्ये आहे, फक्त शॉर्ट हा शब्द इंग्रजी आहे. शॉर्ट म्हणजे आखूड, कमी वयाचं. त्यांनी हे जे वाक्य म्हटलं त्याच्यामध्ये एवढा मतीत अर्थ दडलेला आहे, ज्यांचं स्वतःचं काही नसतं म्हणजे ज्याचे स्वतःचे गुण नाही, ज्याचा स्वतःचा अभ्यास नाही, ज्याचं स्वतःची तयारी नाही, ज्याचं स्वतःचं असं काही व्यक्तिमत्व नाही, त्याचं करिअर लाईफ शॉर्ट असतं, म्हणजे कमी असतं, म्हणजे त्याचं करिअर घडत नाही. या एका वाक्याहून सर्व विद्यार्थ्यांनी समजून घेतलं पाहिजे की 10वी आणि 12वीची बोर्ड परीक्षा आपण कशा पद्धतीने दिली पाहिजे. 10वी आणि 12वीची बोर्ड परीक्षा आपलं करिअर जर घडवायचं असेल तर त्यासाठी आपलं स्वतःचं काहीतरी असलं पाहिजे. मग आपलं स्वतःचं काहीतरी केव्हा असेल? ते इनबिल्ट असेल त्यावेळेला. मग इनबिल्ट असेल तरच ते डेव्हलप होईल का? नाही. परिश्रमाने सुद्धा आपण आपले गुण वाढवू शकतो. येत आहे लक्षात तुमच्या?
धोरण आहे आणि हा कार्यक्रम घेण्यामागचा हेतू काय नंदू सरांनी सांगितलं तुम्हाला की मी तो हेतू विशद करणार आहे. कॉपी मुक्त अभियान. कॉपी कॉपी ही कीड आहे मित्र, की ज्या कोणत्याच मेडिकलवर या रोगावर औषध नाही आहे, त्याचं औषध फक्त इथेच आहे. तर कोण्या मेडिकलवर गेलात तुम्ही आणि व मला कॉपी नावाचा रोग लागलाय त्याच्यावरती गोळी द्या, तुम्हाला कोणत्याच प्रकारची औषधी त्याच्यामध्ये मिळणार नाही. त्याच्यावरती एकच औषधी आहे. अजूनही वेळ आहे मित्र, अजून 12वी वाल्यांचा पहिला पेपर 10 फेब्रुवारीला आहे, 10वी वाल्यांचा तुमचा अजून वेळ आहे मित्र. तुम्ही आजही प्रत्येक विषयाला 3-3 4-4 3-3 4-4 दिवस दिले. मराठी आहे पहिला पेपर तुमचा 10ला, 12ला इंग्रजी, 12ला मराठी आहे तुमचा, 10-12 तुम्ही 3-3 4-4 दिवसही वेळ दिला तरी सुद्धा बिना कॉपीनं तुम्ही हे विषय पास होऊ शकता. आणि उद्यापासून आता तोंडी परीक्षा आणि प्रॅक्टिकल तुमच्या चालू होत आहे. येत आहे की नाही लक्षात?
गोष्टींचं. तसंच परीक्षा दरम्यान आपल्याला काय करायचं काय करायचं नाही, सगळी तयारी केली, सगळं व्यवस्थित झालं आणि परीक्षेच्याच दरम्यान जर तुमचं आरोग्य किंवा तुमची तब्येत वगैरे खराब झाली तर तुमची काय मानसिकता होऊ शकते हे तुम्ही चांगल्या प्रकारे ओळखू शकता. तर त्या दृष्टीने पण मार्गदर्शन या कापीमुक्त कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना केलं जाईल. तर तुम्ही कुठल्याही प्रकारचं टेन्शन न घेता अगदी मुक्त वातावरणामध्ये या परीक्षेला सामोरे जा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना मी, माझे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या परीक्षेसाठी सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
खानदेश दर्पणसाठी प्रदीप कुलकर्णी व राजेश चौधरी, सावदा, जिल्हा जळगाव.